सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस पलूस तालुक्यात, पंधरा दिवसात एकूण एकोणीसशे मिलीमीटर पावसाची नोंद. पलूस तालुक्याला मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात वळिवाच्या वादळी तसेच मान्सूनपूर्व मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. पलूस तालुक्यातील पलूस, भिलवडी, कुंडल, अंकलखोप मंडल अंतर्गत पंधरा दिवसात एकोणीसशे दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यात मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी पावसाने हाहाकार करून सोडला. गेल्या आठवड्याभरात तालुक्यामध्ये पावसाने हाहाकार माजवला. या पावसामुळे ओढ्या नाल्यांना पूर आले. कृष्णामाई ओसंडून वाहू लागली. जनजीवन विस्कळीत झालं. रस्त्यांना नदीचे स्वरूप आले. शेतात पाणी साचले. पलूस तालुक्यात मे महिन्यात प्रथमच एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. यात पलूस मंडलमध्ये दोनशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्या पाठोपाठ कुंडल मंडलमध्ये दोनशे सोळा मिलीमीटर इतका पाऊस झाला. भिलवडी मंडलमध्ये दोनशे पंच्याऐंशी पूर्णांक एक मिलीमीटर तर अंकलखोप मंडलमध्ये एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक चार मिलीमीटर नोंद झाली आहे. जिल्ह्यात सर्वाधिक पंधरा दिवसात एकूण एकोणीसशे दोन मिलीमीटर पावसाची नोंदही पलूस तालुक्यात झाली आहे. गेले दोन दिवस पावसाने पूर्ण उघडीप दिली आहे. त्यामुळे तालुका प्रशासनाला दिलासा मिळाला आहे. पलूस न्यूज एक्सप्रेससाठी महेश चौगले, अंकलखोप.